नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वानाडोंगरी नगर परिषद परिसरामध्ये आहे. त्या परिसरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी संभावित महानंदा केशवराव पाटील हे संभावित उमेदवार आहेत. ते भाजप समर्थित उमेदवार आहेत. आज आमच्या सोबत आहेत त्या. ताई, नमस्कार.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
ठीक आहे मी.
आता बिगुल वाजलेला आहे नगर परिषदेच्या निवडणुकीचा. 2 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला मतगणना आहे. तुम्ही इच्छुक आहात नगराध्यक्षासाठी, काय सांगाल?
हो. मी आपल्या नगराध्यक्ष या पदासाठी मी इच्छुक आहे.
तुम्हाला जर म्हणजे नगराध्यक्ष पदाची जर उमेदवारी दिली आणि तुम्ही जर निवडून आले तर तुमचा काय अजेंडा राहणार आहे?
मी जर विजयी होऊन आली या पदावरून तर माझा अजेंडा हा राहील की सर्व विकास जनता जनार्दनच्या याच्याकडून मी सर्वांना समर्थन देईन आणि सर्वांच्या चांगल्या पद्धतीने काम करील.
आम्ही आता सर्वे केला आहे ह्या वानाडोंगरी नगर परिषदेचा, तर तुम्हाला पहिली पसंती तुमची आहे, कारण तुम्ही अनेक म्हणजे नगरसेविका सुद्धा होते, सरपंच सुद्धा होते आणि वानाडोंगरी नगर परिषदेचा जी झालेली आहे ते तुमच्या कार्यकाळातच झालेले आहे आणि तुमचा सिंहाचा वाटा आहे.
तर पहिल्या वेळेस मी SC मधून आरक्षित सीट होती, त्यावेळेस SC मधून मी चुनून आली होती. 2002 ते 2007 पर्यंत मी तिथे होती. दुसरा टर्म माझा 2008 ते 13, 2008 ते 2013 पर्यंत मी सदस्य होती. तिसरा टाइम माझा 13, तिसरा टर्म माझा सरपंचाचा होता. तर मी सरपंच राष्ट्रवादी आणि शिवसेनामधून मी म्हणजे इथून ओपनमध्ये चुनून आली. ओपनमध्ये
म्हणजे ओपन मधून तुम्ही निवडून आले. आता तर SC आरक्षित आहे.
हा, तर पहिल्या टर्म मध्ये मी SC मधून आली, दुसऱ्या टर्म मध्ये मी ओपन मधून आली आणि नगरसेवकाच्या टर्म मध्ये मी ओपन मधून आली, सर्वसाधारण ओपन मधून आली. हा.
आता इथे म्हणजे 24 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, 12 प्रभाग आहेत, तर कशा प्रकारे प्रभागांचा विकासासाठी तुम्ही आराखडा तयार केलेला आहे? जर तुम्ही नगराध्यक्ष झाले तर कशा प्रकारे विकास करणार?
सर्व 12 प्रभागामधून मला सर्वकडे लक्ष द्यावं लागेल. सर्वांचा विकास मी सर्व संगमताने मी नगरसेवकामधून सर्वांचा आराखडा घेऊन मी करणार. आणि जे काही आहे स्वच्छता अभियान राबवणार, काय म्हणते नाल्या गटारे हे सब साफ करणार. त्याच्या
नाही, हे तर बरोबर आहे की नगरसेवक म्हटलं किंवा नगराध्यक्ष म्हटलं तर सफाई हे तर आलंच. रोजगारासाठी तरुणांना रोजगार मिळायला हवं, यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार?
युवांना रोजगार देण्यासाठी मी प्रयत्न करणार.
कशा प्रकारे प्रयत्न करणार?
तो जशी योजना येते, जशा प्रकारे योजना आली त्या योजनेचा मी आराखडा घेऊन मी त्यांना ती संधी देणार.
आणि महिलांसाठी?
महिलांसाठी पण सुशिक्षित महिलांसाठी मी त्यांच्यासाठी त्या योजनेचा लाभ देणार.
सुशिक्षित महिलांसाठी. तुमच्या या वानाडोंगरी नगर परिषदेअंतर्गत अनेक झोपडपट्ट्या आहेत, ते सुद्धा तुम्हाला डेव्हलप करायचं आहे जर तुम्ही निवडून आलेत तर. तर कशा प्रकारे ते डेव्हलप कराल आणि तेथील ज्या महिला आहेत त्यांचं सक्षमीकरण कसं करणार?
तेथील महिला आहे तर त्यांचं समजा आपल्याकडे त्या आल्या तर त्यांना आपल्याला काही आपल्याला सांगितलं समजा, तर त्यांच्या सांगितल्यावरून त्याचे काही लेटर, त्याचे काही पत्र असतील आपल्याला, त्याच्यानुसार आपण वाचन करून त्यांना त्या संधीचा फायदा.
म्हणजे तुम्ही स्लम विभागाचाही पुरेपूर विकास करणार, बरोबर आहे की नाही?
हा, पुरेपूर विकास.
आणि एक म्हणजे घरकुल योजना वगैरे जे आहेत,
तर घरकुल योजना, आवास योजना आहे, याचा बी योजना आली तर मी त्यांना संधीचा फायदा देणार.
तुमच्या या परिसरा वानाडोंगरी परिसरामध्ये काही शाळा वगैरे असतील तर शाळेचं डेव्हलपमेंट कसं करा, जे सरकार मान्य शाळा आहे त्यांचं?
सरकार मान्य शाळा आहे त्याची योजना आली तर तिथं शाळेमध्ये काय त्यांचं रेकॉर्ड बनते त्याच्यानुसार तिथं जाऊन जर आपल्याला त्या समस्या काढल्या तर त्यांना पण त्यांचा फायदा देणार.
आता 24 नगरसेवक आहे निवडून द्यायचे आहेत आणि तुमच्या पाठीशी अनेक नगरसेवक म्हणजे माजी नगरसेवकांचा तुम्हाला साथ मिळालेला आहे. जर तुम्हाला भाजपनी जर उमेदवारी दिली नगराध्यक्षासाठी तर तुम्ही प्रामाणिकपणे 5 वर्ष सेवा करणार?
हो, मी 5 वर्ष प्रामाणिकपणा नगरसेवकांची म्हणजे त्यांचं जे काही असेल त्यांची प्रामाणिकपणा मी त्यांच्या वार्डात त्याच्या याच्यामध्ये मी आपलं योगदान देईन आणि मी सुद्धा जाऊन पाहीन आणि त्यांना साथ देईन.
काय वाटतंय तुम्हाला तुमच्या या वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये अनेक समस्या आहेत, ज्याप्रमाणे गटारीच्या समस्या आहेत, ड्रेनेज लाईनच्या समस्या आहेत, रस्त्याची समस्या आहे, आता मेट्रोचं काम सुरू आहे तर वर्दळ जी आहे, ट्रॅफिक जाम होतो. तुम्ही कशा प्रकारे ही संपूर्ण जी व्यवस्था आहे वानाडोंगरीची कशा प्रकारे त्याला सुशोभित करणार?
तर आता मेट्रोचं जे काम चालू आहे यावेळेस.
मेट्रोचं काम तर सुरूच आहे आणि मेट्रोचं काम सुरू राहणारच आणि मेट्रो प्रशासन ते बरोबर करणार, परंतु गटारीची समस्या आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, ते कशी हाताळणार?
तर गटाराची समस्या आहे, ते बऱ्याच प्रकारे समाधान आता होऊन राहील, म्हणजे चांगल्यानं काम होऊन राहिलं आमच्या नगर परिषदला. जसं नगर परिषद झाली तेव्हापासून आम्ही चांगल्यानं लक्ष देऊन, आता नगरसेविका होती मी, तर चांगल्या प्रकारे आमच्या गटाराची साफ होऊन राहिली, गावाची सफाई होऊन राहिली, रोडची सफाई होऊन राहिली, म्हणजे सर्व प्रकारे खूप चांगल्या पद्धतीनं आमचं काम होऊन राहिलं.
किती लोकसंख्या आहे नगर परिषद वानाडोंगरीची?
तर आता सध्याच्या परिस्थितीत आमच्या नगर परिषदमध्ये
48 च्या जवळपास मतदाता आहे.
48,000 जवळपास आहे मतदाता आहे.
48,000च्या जवळपास मतदाता तुमच्या या वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये आहे. तुम्ही नगराध्यक्ष झाले, तुम्हाला जर भाजपने उमेदवारी दिली आणि भाजप समर्थित तुम्ही जर नगराध्यक्ष झाले तर 5 वर्षामध्ये जो तुमचा अजेंडा तुम्ही तयार केलेला आहे तो पुरेपूर पार पाडणार?
हो, 5 वर्षाचा जो अजेंडा आहे तो मी सर्वांचा अजेंडा पार पाडणार आणि प्रामाणिकपणाने मी त्यांचे कामं करणार.
सरपंच असताना तुम्ही 2.5 वर्षातच सरपंच पदाचा राजीनामा दिला, काय कारण होतं?
मी सरपंच असताना सर्व लोकांचा विचार करून मला जसं गावामध्ये काम नव्हतं होत, निधी नव्हती येत या ठिकाणी, तर कामं बरेचसे जमा होत होते, म्हणजे होत नव्हते. मी याचा विचार करून का आपल्या लोकांना त्रास व्हायला नाही पाहिजे आणि त्रास त्यांचा जगाचा त्यांचा त्रास मी सरपंच असताना मला होत होता, तर माझ्यानं पाहणं नव्हतं होत, म्हणून मी वानाडोंगरी सिटी शहर बनवायचा माझा निर्णय होता, नगर परिषद करायचाही माझा निर्धार होता. या अनुषंगाने का गावाचा विकास व्हायला पाहिजे, गावाचा विकास घडायला पाहिजे, तर नगर परिषद झाली तर आपल्याला निधी जास्त येईल आणि आपले कामं चांगल्यानं होतील का, म्हणून मी हा विचार करून मी आपल्या मनामध्ये थांबलं आणि मी विचार करून हा निर्धार केला की नाही, मला वानाडोंगरी सिटी शहर नगर परिषद करायचीच आहे. आराखडा पूर्ण बनवून टाकला नगर परिषदचा आणि तेव्हा मी साहेबांना सांगितलं की नाही साहेब, आपल्याला व्हायलाच पाहिजे, आपल्याला निधी पुरत नाही.
म्हणजे नगर परिषद बनायलाच पाहिजे.
नगर परिषद बनायलाच पाहिजे आणि ही व्हायलाच पाहिजे का, याच्यासाठी मी तत्व म्हणजे मी माझ्या समाधानाने आपला न्याय हे करून मी आपल्या समाधानाने हे नगर परिषद मी केली आणि साहेबाला मी ठराव दिला.
नगरसेवक भाजपचे यायला पाहिजे यासाठी काय प्रयत्न राहणार तुम्ही?
भाजपचे नगर परिषद यायला पाहिजे याच्यासाठी माझा चांगलाच प्रयत्न राहील, कारण एक तर मागच्या वेळेस आम्ही जेव्हा निवडून आलो 22 लोक पूर्ण हो, म्हणजे मी नगरसेवक असताना पूर्ण बॉडीच आली होती, फक्त एकच गेला होता आमचा कापमध्ये, नाही तर पूर्ण बॉडीच निवडून आली.
तुमच्या नेतृत्वात. बरोबर.
तर आता माझा प्रयत्न हाच राहील का आता या भाजपचेच नगरसेवक निवडून यावे का.
पण फाईट तर टफ राहणार ना, कारण महाविकास आघाडी होऊ शकते, त्यांची गठबंधनही होऊ शकते, वंचित बहुजन आघाडी राहू शकते.
तरी पण कमळचाच विजय होणार आहे एवढं मला समजते, कारण आमचे कामं आहे, आमचा विकास आहे. नगर परिषद झाले तेव्हापासून आम्ही चांगला विकास केला, आम्ही चांगले कामं केले, आम्ही समाज मंदिर बांधले, आम्ही मंदिरं झाले, आमचे गटारे झाले, नाल्या झाल्या, रोड झाला, लाईट पुरेपूर चांगला.
आणि वानाडोंगरी नगर परिषद सुद्धा तुम्हीच आणली.
वानाडोंगरी नगर परिषद झाली म्हणजे आम्हाला समाधान आहे. आणि याच्यासमोर बी आम्ही चांगल्या रीतीने कामं करू. आणि जे आमचे विजेता आहेत नगरसेवक, जेवढे आता 24 12 दुनी 24 लोक राहतीलच, तर तेवढ्या लोकांना माझा प्रयत्न राहील का सर्व वार्डातून समाधानाने ते येतील, हो, येतील, माझ्या नेतृत्वामध्ये हे पूर्ण येतील.
तुमच्या नेतृत्वामध्ये येतील ते. म्हणजे वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये तुम्ही जो विकास केला त्यावरच मतदाता तुम्हाला मतदान करतील, भाजपला मतदान करतील, कारण भाजप कार्यकाळामध्येच वानाडोंगरी नगर परिषद बनली आणि तुमच्या नेतृत्वात.
मतदान देतील. हे सर्व झालं, हो, भाजप काळातच हे सर्व नगर परिषद बनली आणि त्यांच्याच काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच काळामध्ये आमचा विकास झाला, आमच्या वानाडोंगरी शहराचा विकास झाला. आणि याच्या समोर बी एकच टर्न झाला आमचा नगर परिषदचा, हा दुसरा टर्न आहे समजा. आता याच्याहून चांगलाच विकास होणार.
तुम्ही जनतेला काय, म्हणजे जे मतदाता आहेत त्यांना काय आव्हान करणार?
त्यांना आव्हान हेच, त्यांना माहीतच आहे का पाटीलबाई काम करणारी आहे, विकास करणारी आहे, मी सर्वांच्या मनाभावात आहे, माझ्याबद्दल त्याच्या याच्यामध्ये प्रेम भावना आहे आणि मी त्यांना जर जे म्हटलं तर त्यांच्या नियमानुसार जे काय बनलं ते मी त्यांना देईल.
तुम्ही 24/7 म्हणजे 24 तास जनतेच्या सेवेत राहणार का?
सेवेत हा, मी 24 तास जनतेच्या सेवेत राहणार. माझा अजेंडा हा राहणार आहे का वानाडोंगरी हा आता गाव राहिलेला नाही आहे, हे शहर झालेलं आहे. शहर झाले असून हे या शहराचं समीरभाऊ मेघेच्या नेतृत्वाखाली सर्वात चांगला विकास झालेला आहे आणि याच्या समोर बी हा विकास झालेला आहे आणि याच्या समोर पण हा उंचावला म्हणजे चांगल्या वरता शिखरावर
म्हणजे तुम्ही समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वातच या वानाडोंगरी नगर परिषदेचा विकास करणार,
हा, समीरभाऊ मेघे यांच्या नेतृत्वात हा पूर्ण चांगला विकास करणार
वानाडोंगरी नगर परिषद.
वानाडोंगरी नगर परिषद. मी 20 वर्षापासून सेवक आहे, 20 वर्षापासून मी सेवक आहे. इथे सेवक असल्या कारणानं मी आतापर्यंत माझा कार्यकाळ जनतेनं पाहिलेला आहे, जनतेने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की आता माझ्या हातावर हे ग्रामपंचायतची नगर परिषद झाली आहे समीरभाऊ मेघेच्या नेतृत्वाखाली, तर त्यांना असं वाटते का आखरीचा हा चान्स आहे, जनतेला.
म्हणजे समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही अनेक म्हणजे विकास कामे केली या वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये आणि जनतेची हाक आहे की तुम्ही नगराध्यक्ष व्हावं.
हा. म्हणून सर्व कामं केले आहेत आणि जनतेची हाक आहे का चान्स आला आहे मॅडम, तुम्ही आता हे पद.
म्हणजे जनतेची इच्छा आहे की तुम्ही नगराध्यक्ष व्हावं.
जनतेकडूनच हाक आहे आणि जनतेची इच्छा आहे का मॅडम आता तुम्ही हा विचार करा का तुम्ही आता समोर व्हा आणि तुम्ही
आणि समीर भाऊ मेघे जे आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वातच तुम्ही विकास कामे केलेली आहात आणि अजून जे उर्वरित विकास कामे आहेत नगराध्यक्ष झाल्यानंतर करणार.
हा, राहिलेली उरलेली कामं आहे तर ते नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर हे सर्व कामं मी करणार. वानाडोंगरी क्षेत्राचा विकास करायचा असेल तर माननीय समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वातच तो होईल आणि ते आमदार चांगले सक्रिय आहेत आणि आमचे लाडके आमदार आहेत आणि याच्यामुळेच हा विकास होऊ शकेल त्याच्यासाठी.
म्हणून 2 तारखेला जो मतदान आहे तर समीर भाऊ मेघे यांचा हात जर बळकट करायचा असेल तर वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये भाजपची सत्ता यायला हवी असं तुमचं मत आहे का?
हा, वानाडोंगरी क्षेत्रामध्ये भाजपची सत्ता यावी असं माझं मत आहे.
महानंदा केशवराव पाटील ज्या त्यांनी अनेक पदे सुद्धा भूषवलेली आहेत, ते नगरसेविका सुद्धा होत्या आणि वानाडोंगरी या नगर परिषदेचा जे नगर परिषद तयार झाली ते त्यांच्या कार्यकाळातच ही नगर परिषद तयार झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने जर महानंदा पाटील यांना जर नगराध्यक्ष पदाची जर उमेदवारी दिली आणि ते जर नगराध्यक्ष झाले तर वानाडोंगरी नगर परिषदेचा ते चेहरा मोहरा बदलणार असं त्यांनी संकल्पच केलेला आहे. त्यांचा जो 5 वर्षाचा अजेंडा राहणार ते पुरेपूर पार पाडणार. आपण बघत रहा IBMTV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.